तेरा मे रोजी मुंबईतील घाटकोपर येथे मोठी दुर्घटना घडली असून मोठे होर्डिंग पडल्यामुळे चौदा जणांना आपला जीव यात गमवावा लागला आहे. त्यामुळे नंदुरबारमध्ये अशा प्रकारे घटना घडू नये यासाठी नगरपालिका प्रशासनाकडून खबरदारी घेण्यात येत आहे. परंतु Nandurbar शहरात अनेक ठिकाणी अनधिकृत होर्डिंग व बॅनर लावण्यात आले असून त्यावर नगरपालिका प्रशासनाकडून कोणतीच कारवाई करताना दिसत नाही आहे. नंदुरबारमध्ये बावीस इमारतींवर मोठे होर्डिंग लावण्याची नोंदणी करण्यात आली आहे व नगरपालिका मालकीचे चौकात पंचवीस बॅनर लावण्याची परवानगी काढण्यात आली आहे. परंतु नगरपालिकेने दिलेल्या माहितीच्या पलीकडेच Nandurbar शहरात अनेक होर्डिंग्स व बॅनर निदर्शनास दिसून येतात. या संदर्भात नगरपालिका प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे की मुंबईच्या घटनेतील पार्श्वभूमीवर चौकातील तसेच मोठे होर्डिंगची तपासणी करण्यात येऊन धोकादायक होर्डिंग्स व बॅनर काढण्यात येणार आहे. नागरिकांना असे होर्डिंग्स जे खराब झाले आहे ते निदर्शनास आले तर त्यांनी नगरपालिका प्रशासनाशी संपर्क साधावा. तसेच अनधिकृत होर्डिंग्स व बॅनरची माहिती आपल्याला क्यू आर कोड स्कॅन करून मिळू शकते. मुंबईच्या घटनेच्या संदर्भात Nandurbar नगरपालिका प्रशासनाने होर्डिंग्स धारकांना नोटीस पाठवून त्यांची तातडीने बैठक घेऊन ऑडिट करण्यासाठी सांगितले आहे, जेणेकरून मुंबईसारखी घटना ही Nandurbar शहरात घडायला नको. परंतु घटना घडल्यानंतर केलेली कारवाई काही कामात येत नसून घटना घडल्याआधीच नगरपालिका प्रशासनाने तपासणी करून अनधिकृत असलेले होर्डिंग काढावे अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
शहरामध्ये जवळजवळ बावीस खाजगी इमारतींवरती होर्डिंग्ज उभारण्यात आलेले आहेत आणि नगरपालिकेच्या मालकीच्या पंचवीस चौकांमध्ये बॅनर्स लागत असतात. तेरा तारखेला जी दुर्घटना मुंबईमध्ये घाटकोपर येथे घडली त्या अनुषंगाने नगरपालिकेने तातडीने दिनांक चौदा मे रोजी हे सर्व होर्डिंग्ज धारक आहेत, या होर्डिंग धारकांना नोटीस पाठवलेले आहेत आणि या होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल ॲनालिसिस करणं त्यांना कंपल्सरी केलेले स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यायला सांगितलेलं आहे. शहरातील चौकांमध्ये जे बॅनर्स लागतात त्याचं देखील आम्ही स्ट्रक्चरल इंजिनियर मार्फत ॲनालिसिस करून घेणार आहोत आणि जे धोकादायक असलेले बॅनर्स किंवा त्याच्या उभारण्या आहेत ते आम्ही काढून टाकणार आहोत. याचबरोबर मी नागरिकांना देखील नम्र निवेदन करतो की आपल्या निदर्शनास जर एखादा धोकादायक असं स्ट्रक्चर निदर्शनास आलं तर आपण त्वरित नगरपालिकेशी संपर्क साधावा, कारण आपल्या सहकार्यातूनच ज्या काही अशा दुर्घटना घडणार आहेत त्यांना आपण पायबंद घालू शकू. नगरपालिकेला याबाबत नागरिकांनी देखील सहकार्य करावं ही विनंती. नगर परिषद ज्याही होर्डिंग्जना बॅनरना परवानगी देते त्याला क्यू आर कोड देत असतं. या क्यू आर कोडमध्ये त्यांनी नगरपालिकेकडे किती फी भरलेली आहे, किती तारखेला त्यांना ती परवानगी देण्यात आलेली आहे, त्याची मुदत किती आहे, या संदर्भात क्यू आर कोडमध्ये ती माहिती असते. क्यू आर कोड ज्या बॅनरवरती किंवा होर्डिंगवर असेल ते बॅनर अधिकृत मानलं जातं कुणीही सामान्य व्यक्ती तो क्यू आर कोड स्कॅन करून ती माहिती प्राप्त करून घेऊ शकतं. ज्या बॅनरवरती क्यू आर कोड नाही असे बॅनर नगरपालिकेच्या मार्फत आणि एजन्सीच्या मार्फत हटवण्यात येतात. त्यामुळे सद्यस्थितीत तरी असे अनधिकृत बॅनर्स किंवा होर्डिंग असल्याची नगरपालिकेकडे माहिती नाही. मात्र तरी देखील मी पुनश्च नागरिकांना विनंती करतो की नागरिकांनी देखील या बाबतीत आम्हाला सहकार्य करावं. ते बावीस इमारतींवरती ते होर्डिंग्ज आहेत, त्याची नोंद आपल्याकडे आहे.